Audio Jungle. Audio Jungle.
प्रेम प्रकाश गायकवाड सोलापूर व धाराशिव जिल्ह्यातून 2 वर्षाकरिता तडीपार. इसम नामे प्रेम प्रकाश गायकवाड, वयवर्ष 20, राहता पटवर्धन चाळ, वांगी रोड, सोलापूर याच्याविरुद्ध सन 2024 व 25 या कालावधीमध्ये जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करणे, घरफोडी करणे, जबरी चोरी करणे यासारखे गुन्हे दाखल असल्याने त्याच्याविरुद्ध सलगरवस्ती पोलीस ठाणेकडील महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 कलम 56 1 अ ब अन्वयेचा तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांना सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने श्री विजय कबाडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांनी कारवाई करून त्याच्याकडील तडीपार आदेश क्रमांक 2076/2/2025 दिनांक 12/8/2025 अन्वये इसम नामे प्रेमप्रकाश गायकवाड, वयवर्ष 20, राहता पटवर्धन चाळ, वांगी रोड, सोलापूर यास सोलापूर व धाराशिव जिल्ह्यातून येथून 2 वर्षाकरिता तडीपार केले आहे. त्यास तडीपार केल्यानंतर पुणे येथे सोडण्यात आले आहे.